नमस्कार मंडळी, मी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत एक अशा दिवसाबद्दल जो केवळ एक सण नाही तर शुभतेचं प्रतीक आहे. तो दिवस म्हणजे Akshay trutiya. Akshay trutiya म्हणजे काय? अक्षय म्हणजे कधीही न संपणारा आणि तृतीया म्हणजे तिसरा दिवस. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तिसरा दिवस म्हणजेच अक्षय तृतीया. या दिवशी केलं गेलेलं दान, पुण्य किंवा कुठलीही चांगली गोष्ट करायची असेल तर ती कधीच नष्ट होत नाही असं मानलं जातं. तर हा अक्षय तृतीयेचा मुहूर्त तो 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. तर हे पाहिलं आपण अक्षय तृतीया म्हणजे काय. तर आता पाहूया ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व. भगवान विष्णूने याच दिवशी परशुरामाच्या रूपात अवतार घेतला होता. पांडवांना मिळालेले अक्षयपत्र, ज्यातून अन्न कधीच संपत नव्हतं, ते याच दिवशी मिळालं होतं. कुबेराला देवतांचा कोषाध्यक्ष बनवलं होतं ते याच दिवशी. जैन धर्मात भगवान ऋषभदेवांनी 13 महिने उपवास करून पहिल्यांदा याच दिवशी अन्न ग्रहण केलं. गंगा नदीचे पृथ्वीवरती आगमन याच दिवशी मानलं जातं. आता अक्षय तृतीया का साजरी करावी बरं? तर शुभ मुहूर्त अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तापैकी एक मानली जाते. कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी वेगळा मुहूर्त पाहावा लागत नाही. एरवी जर कुठलं शुभ कार्य करायचं असेल तर आपल्याला मुहूर्त पाहावा लागतो. तर या दिवशी कुठलंही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. तर या दिवशी धन, सुख, समृद्धी प्राप्त करण्यासाठी या दिवशी दानधर्म आणि खरेदी केली जाते. तर सोनं खरेदी हे तर जास्त करून अक्षय तृतीयेला केलं जातं. तर सोनं खरेदी हे एक समृद्धीचं प्रतीक आहे. या दिवशी घेतलेलं सोनं कधीही कमी होत नाही असे मानलं जातं. 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने गृहप्रवेश, विवाह, नवीन व्यवसाय सुरू करणे या सर्व गोष्टी या दिवशी उत्तम मानल्या जातात. तर आता आपण पाहूया या दिवशी काय केलं जातं, काय करायला पाहिजे. तर अक्षय तृतीयेमागे हिंदूंची अजून एक श्रद्धा आहे. श्रीकृष्णाचा मित्र सुदामा त्याला भेटायला आला तर सुदामाकडे काही भेट देण्यासाठी काहीच नव्हतं, तर फक्त मूठभर पोहे होते. तर सुदामाने तेच पोहे श्रीकृष्णाला भेट म्हणून दिले. तर आपला मित्र श्रीकृष्ण सगळ्यांचे हृदय जाणणारा, समजून घेणारा, तर सुदाम्याचे दारिद्र्य दूर करून झोपडीचे महालात रूपांतर हे श्रीकृष्णाने केले. तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेले दान हे महत्त्वाचे मानले जाते किंवा दान केले तर ते वाढत जाते. अन्नदान, वस्त्रदान, जलदान, गरजूंना मदत केल्यास त्याचे पुण्य लाभते. तर सोनं, चांदी, पितळ खरेदी करणे हे शुभ मानले जाते. तुलसी आणि भगवान विष्णू. अनेक ठिकाणी या दिवशी कथा कथन, सामूहिक पूजा व हरिनाम संकीर्तन केलं जातं. तर याच दिवशी अन्नपूर्णा देवीची पण पूजा केली जाते. आणि महाराष्ट्रातील स्त्रिया चैत्र गौरीची स्थापना करतात, तर सुहासिनींना घरी हळदी कुंकवासाठी बोलावतात. त्यांना मोगऱ्याचा गजरा, कैरीचे पणे, डाळ देऊन भिजवलेली डाळ सॉरी भिजवलेले हरभरे त्यांनी ओटी भरतात. तर हे याच दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी. तर अजून एक की हा दिवस पूर्वजांचे ऋण फेडण्याचा दिवस आहे म्हणून ओळखला जातो. पूर्वजांच्या स्मृतींना उजाळा देऊन त्या दिवशी त्यांचे पित्राचे स्मरण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. आणि त्या दिवशी पुरणपोळी, आमरस वगैरे आपण नैवेद्यासाठी करतो. तर मंडळी, अशा या पवित्र दिवशी आपल्या जीवनात नवीन शुभतेची सुरुवात करूया. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही अक्षय तृतीया कशी साजरी करता मला कमेंटमध्ये जरूर सांगा.